दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने मोटरसायकल व पाण्याचे विद्युत मोटरी लांबवणारी सात जणांची डोळी जेरबंद केली आहे त्यांच्याकडून पंधरा मोटरसायकल एक बॅटरी व सहा जलपरी मोटर असा एकूण चार लाख तेवीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय याबाबत अधिक माहिती अशी की धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी एलसीबीचे निरीक्षक श्रीराम पवार यांना सूचना दिल्यानंतर पवार यांनी विशेष पथकाची नियुक्ती केली या पथकाला मिळालेल्या गुप्त माहिती सुदाम ठाकरे यांच्यासह त्याच्या इतर साथीदारांना पोलिसांनी ताब्यात घेतले याबाबत अधिक माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे धुळे जिल्ह्याचे पोलीस स्थानिक पोलीस शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार आणि त्यांच्या टीम यांना अशी टिप मिळाली होती की आपल्याकडे ज्या मोटरसायकल थेप होत आहेत त्या अनुषंगाने आरोपी त्याचं पूर्ण नाव आहे सुदाम ठाकरे राहणारा कावटी जिल्हा तालुका धुळे हा याच्यामागे आहे त्या अनुषंगाने आपण त्याला ताब्यात घेतला असताना त्याच्या इतर पाच साथीदारांना असताना एकूण पंधरा मोटरसायकल्स एक बॅटरी आणि सहा जे मोटर्स असतात शेतीवर अशा आपण त्यांनी अजून कुठे गुन्हे केलेले आहेत का किंवा अजून मोटरसायकल रिकव्हरी होत आहेत का त्यांचा पी सी घेऊन आपण पुढे तपास करण्यात येईल धुळे जिल्ह्यातून ठिकठिकाणाहून थी मोटरसायकल व पाण्याच्या चोरी केली असल्याची कबुली देखील दिली असून संशयित आरोपी यांच्याकडून पंधरा मोटरसायकल एक बॅटरी